आज शेतामध्ये पपई लागवड करण्याबरोबरच कांदा चिरण्याचे काम युद्धपातळीवर चालू होतं. तर नमस्कार मित्रांनो, आज आहे रविवार, सकाळचे 8 वाजलेत. मी आलो थेट शेताकडे. आपल्या शेतातील कांदा या बायका चिरत होत्या. त्याचबरोबर आज 3 एकर पपईची लागवड युद्ध पातळीवर चालू होती. दोन पपईच्या रोपामधील अंतर 5 फूट होतं. त्यामधोमध एक झेंडूचं रोप लावण्यात येणार होतं. दादाकडच्या या ठिकाणी झेंडूचं रोप घेऊन आला. दुपारचे 12 वाजले होते. रोजगारी मंडळी निवांत चिंचेच्या झाडाखाली बसून जेवण करत होती. आमचा शेजारी माणिक पाटील हा विहिरीतून पाणी घेऊन आपल्या जनावरांना पाजत होता. त्यासोबत मी थोड्या वेळ बसलो, गप्पा गोष्टी केल्या. नंतर इकडे हमूराजे आणि रामभाऊ एखंडे हे या ठिकाणी पपईची लागवड कशी चालू आहे हे पाहणी करण्यासाठी आले होते. मी सकाळपासून काम करत होतो, मलाही जोराची भूक लागली होती. मी जुन्या विहिरीतलं पाणी घेतलं आणि ते पाणी घेऊन आलो जेवणासाठी. मी, रामभाऊ आणि पप्पा यांनी तिघांनी मिळून फर्स्ट क्लासपैकी जेवण केलं. आपल्या विहिरीच्या शेजारी 50 फूट उंच पोल आम्ही 10-12 जणांनी रस्सीच्या सहाय्याने उभा केला. परंतु ज्या रस्सीच्या सहाय्याने उभा केला त्या रस्सी पोलवरती चढूनच सोडाव्या लागणार होत्या आणि ते अवघड काम रामभाऊनं सहजपणे पूर्ण केलं. शेतामध्ये ड्रीपची पूर्ण पाईपलाईन केली होती, पण ते करत असताना काही चुका झाल्या होत्या. रामभाऊनं त्याही करेक्शन करून दिल्या. सकाळी 8 वाजल्यापासून काम चालू होतं. 4 वाजेपर्यंत 3 एकर पपई व झेंडूची लागवड पूर्णपणे करून झाली. सर्व काम आम्ही आटोपलं आणि आम्ही निघालो घराकडे. तर मंडळी, कसा वाटला आजचा व्लॉग? लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.